स्वप्न मोठं आहे, मग तयारी सुद्धा मोठीच हवी. JEE, NEET, MHT CET परीक्षांमध्ये यश मिळवायचं आहे तर अपेक्स अकॅडमी VITA आहे तुमच्यासोबत. तज्ज्ञ, अनुभवी, प्रशिक्षित प्राध्यापक, डिजिटल क्लासरूम, सर्वोत्कृष्ट स्टडी मटेरियल, सुसज्ज ग्रंथालय व प्रयोगशाळा, विद्यार्थ्यांसाठी दैनिक शंका निरसन सत्र, विद्यार्थ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, डेली प्रॅक्टिस पेपर, प्राध्यापकांच्या निरीक्षणाखाली ज्यादा अभ्यासिका, मुलामुलींकरता स्वतंत्र हॉस्टेल व मेस, निसर्गरम्य सुरक्षित कॅम्पस. आता डॉक्टर इंजिनियर होण्याचं स्वप्न पूर्ण करा अपेक्स अकॅडमी VITA येथे. आजच प्रवेश घ्या.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या पाच माघी खेट्यांपैकी पहिल्या खेट्यास रविवारी प्रारंभ होते. मात्र शाळगाव, तालुका कडेगाव, जिल्हा SANGLI येथील सिद्धनाथ मंदिराचे पुजारी सुरेश मारुती मुळीक महाराज यांनी शाळगाव ते ज्योतिबा डोंगरपर्यंत असे तब्बल 86 किलोमीटर अंतर श्रीच्या दर्शनासाठी स्वतःभोवती गोलाकार लोटांगण घालत ज्योतिबावर येण्यासाठी प्रवास केलाय. संध्याकाळी त्यांचे ज्योतिबा डोंगरावर आगमन झाले. सुरेश मुळीक हे ज्योतिबाचे निस्सीम भक्त आहेत. त्यामुळे रविवारच्या पहिल्या खेट्यासाठी 4 फेब्रुवारीला त्यांनी मंदिरापासून लोटांगण घालत ज्योतिबा डोंगरावर येण्याचा प्रवास काही भक्तांसह सुरू केलाय. शाळगाव, वेळापूर, देवराष्ट्रे, इस्लामपूर, शिवपुरी, लाडेगाव मार्गाने शुक्रवारी सायंकाळी ते अमृतनगर येथे आले होते. येथील पोपट डोंबे यांनी अमृतनगर येथे त्यांचं स्वागत केले. रात्री बहिरेवाडी येथील HR Jadhav सांस्कृतिक हॉलमध्ये मुक्काम केलाय. यावेळी पेपर विक्रेते भगवान पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी त्यांचं स्वागत केले. तर राम पाटील पाडळी यांनी ज्योतिबा भक्तांची जेवणाची व्यवस्था केली. Bureau report, 7 Star News.